नमस्कार, मी सुहास पवार. मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदासह केंद्रीय मंत्रिमंडळाचा दिला राजीनामा. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शिफारशीवरून राष्ट्रपतींनी राजीनामा केला मंजूर. सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन पंतप्रधान पदासह केंद्रीय मंत्रिमंडळाचा राजीनामा सादर करून सतरावी लोकसभा विसर्जित करण्याची शिफारस केली. काल दिनांक चार जून दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणूक निकाल जाहीर झाले आणि आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एन डी एची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सतरावी लोकसभा विसर्जित करण्याची शिफारस करण्यात आली. सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संपत आहे. लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना असतो, परंतु त्याकरिता पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शिफारशीची आवश्यकता असते. आता केंद्रीय मंत्रिमंडळाने सतराव्या लोकसभा विसर्जित करण्याची शिफारस केली असून राष्ट्रपतींच्या मान्यतेने लोकसभा विसर्जित केली जाईल. राष्ट्रपतींनी राजीनामा स्वीकारला आणि पंतप्रधान तसेच केंद्रीय मंत्रिमंडळाला नवीन सरकार स्थापन होईपर्यंत पदावर राहण्याचे सांगितले. नवीन सरकार स्थापनेसाठी एन डी एत खलबतं सुरू झाली आहेत.